आज खानापूर तालुक्यातील सांगोले गावातील शेतकऱ्यास कोल्ह्याने चावा घेतल्याने गंभीर जखमी झाले. सांगोले गावातील श्री सर्जेराव धोंडी बाबर वय वर्ष 60 हे आपल्या शेतात काम करत असताना पाठीमागून आलेल्या कोल्ह्याने सर्जेराव बाबर यांच्या पायाचा चावा घेतला. तसेच सर्जेराव बाबर हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तसेच सध्या परिस्थिती ठीकठाक आहे. या घटनेची वन विभागाने दखल घेऊन जखमींना योग्य न्याय मिळवून द्यावा.
मी सर्जेराव धोंडी बाबर, मुक्काम पोस्ट सांगोले, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. हे सांगोले गावचा रहिवासी असून मी माझ्या शेतात फिरत असताना कोल्ह्यानं मागून येऊन चावा घेतला आणि पळून गेला. अशी माझी गती झाली आहे.
पायाला कुठं चावले बघू?
पायाला.
पायाला कुठं चावले बघू जरा.
चावलेला आहे, गोट्याच्या खाली चावलेला आहे.
तुम्ही काय करत होता त्या टायमाला?
काय, मी फिरायला हे आज गेलो होतो, ऊस बघायला गेलो होतो.
मागून येऊन लचका काढला का?
मागून येऊन रस्ता काढला.
मागून येऊन चावा घेतला.
चावा घेतला. धावलं की हे आपल्या विटा सिव्हिल हॉस्पिटलला पहिल्यांदा धावलं. त्यांनी 2-3 इंजेक्शन केली आणि नंतर एक इंजेक्शन, दोन इंजेक्शन आम्ही सांगली सिव्हिलला जाऊन घेतली त्या जखमाला आणि रात्री आलो माघारी.
आता अजून त्रास होतोय काय?
अजून त्रास होतोय.
दुखतंय का काय?
दुखतंय साधारण.
ठीक आहे, ओके, हां.